गणागणात बोते. Swadgatha या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज बनवला आहे म्हाद्या, सातारा स्पेशल चमचमीत झणझणीत असा म्हाद्या. त्यासाठी काय काय लागतं ते पाहूया. इथे मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, चार ते पाच कढीपत्त्याची पानं आहेत, दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, स्वादानुसार मीठ घेतलं आहे, एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा धना पावडर आणि थोडंसं हिंग लागेल आणि थोडंसं तेलही लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी आणि अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. हे शेंगादाणे मी या वाटीच्या मापाने दोन वाट्या घेतलेल्या आहेत. ते आता छान भाजून घ्यायचे आहेत, खमंग मंद आचेवर भाजायचे आहेत. हे पहा, असे माझे भाजून होत आले आहेत. आता Swadgatha माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर माझे हे आता शेंगादाणे भाजून झाले आहेत. आता मी तीन ते चार चमचे तेल घेत आहे. फोडणी करायची आहे आपल्याला. आता हे गरम तेलामध्ये मी एक चमचा मोहरी टाकली आहे. ती छान तळली की त्याचा क्रंच असा छान वाटतो खाताना. अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. फोडणी ही तुमची या रेसिपीला खमंग अशी बसली पाहिजे. थोडीशी हिंग टाकलाय, चार ते पाच कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहेत. ती छान फ्राय झाली की त्याच्यामध्ये हा आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. हा पण असा छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान फ्राय होतोय तोपर्यंत आपण काय करूया, इकडे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आहेत त्या मी अशा छान खलबत्त्यामध्ये कांडून घेत आहे आणि त्याचं आबडधोबडच कूट करायचं आहे, असं एक चमचाभर घ्यायचं आहे आपल्याला. आता हे कुटून झालं आहे, मी एक चमचाभर याच्यामध्ये टाकते आणि कांद्याबरोबरच छान असं परतून घेते, म्हणजे त्याचा कच्चेपणा नाहीसा होईल. हा पहा, असा छान गुलाबी रंगावर परतायला सुरुवात झाली आहे आता. हा, तोपर्यंत आता आपण काय करू, इकडे परत शेंगाचा कूट करून घेऊया. पल्स मोडवर टाकून ओबडधोबड जाडसर कूट करायचा आहे, जास्त बारीक कूट करू नका. आता ह्या कांद्यामध्ये आपण एक चमचा लाल मिरची पावडर टाकू, एक चमचा कांदा लसूण मसाला टाकत आहे, एक चमचा धणे पावडर टाकूया, स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आणि आता हे सगळं असं छान मिक्स करून परतून घ्यायचं आहे. मिठाची, मसाल्यांची सगळी चव त्या कांद्याला लागली पाहिजे. आता आपण याच्यामध्ये काय करूया, जाडसर वाटलेला शेंगाचा कूट टाकूया. हा मी दोन वाट्या घेतला आहे. आता हे सगळं परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा मसाला आहे सगळा त्या कुटाला लागला पाहिजे. असं छान परतून घ्यायचं आहे. पहा, लागलाय सगळीकडे मसाला, पहा किती सुंदर दिसत आहे. आता याच्यामध्ये शिजण्यासाठी अर्धा वाटी पाणी टाकत आहे मी. मला अर्धी वाटीच पाहिजे कारण मला हे सुकं ठेवायचं आहे. तुम्हाला जर आणखी जास्त त्याची कन्सिस्टन्सी पातळ हवी असेल तर तुम्ही एक वाटीपर्यंत पाणी टाकू शकता. आता हे पाणी टाकून सगळं ढवळून घ्यायचं आहे आणि याला झाकण लावून एक वाफ काढून घ्यायची आहे. असं छान शिजला की मग मस्त होईल तो. झाला पहा, एक वाफ काढून घेतली आहे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि सगळं परत ढवळून घेऊया. हा महाद्या तुम्ही पोळी, भाकरी किंवा ब्रेड सोबत सुद्धा खाऊ शकता. चला तर मग माझी रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या स्वादगाथा चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.